स्वामींच्या गुरुलीलामृत सेवेचा आजचा एकावन्नवा दिवस आणि आजच्या दिवसातील अध्याय क्रमांक एकावन्नवा या ठिकाणी आपण सेवेला सुरुवात करत आहोत. गुरुलीलामृत अध्याय एकावन्नवा. श्री गणेशाय नमः. नमो गणेशा करुणाकरा, दयासागरा भक्तप्रिय करा, तव कृपेचा विंजनवारा, निजभक्ता सुखवितसे. धन्य माते सरस्वती, प्रसन्न होऊनी मजवर्ती, मनोकामनेची पूर्ती तुवा करिता अनरीस. साष्टांग नमन गुरुदेवा, तुझा करता मी धावा, तू माझा हेत पुरवावा, हेची केले मागणे, तू धरुणी मज हाती आणलेस या मेरूवरती, तुझीच अमृतदृष्टी झाली मजसाठी हितकारी. कितीता बंधू श्रोते जनास, ते प्रेरक ह्या कार्यास, त्यांच्यामुळेच लेखनास ए पूर्णत्व कृपाबळे. गताध्यायी अवतार समाप्ती सूचित होय भक्तांप्रती, तै वेळेची भक्तांसती वर्णिले तुम्हा कारणे. स्वामी समर्थांचा वियोग ही कल्पनाच दुस्सह्य, होय भक्ताती असह्य, व्याकुळ झाले भक्तगण. स्वामी तया समजाविती परी समाधान न होय चित्ती, व्याकुळ झाले दुःखी अति, जातीन दुरी क्षणभरे. जेते जेते होते जाणे, तेथ जाऊन केले येणे, आता मूळ वट वटवृक्षस्थाने येणे केले अखेरचे, वृक्षाखाली केला निवास. भक्त भोवती जमले खास, धारजाच्या त्याच्या डोळ्यास. स्वामी वियोगा कारणे जो तो एकच म्हणे मनात, स्वामी आम्ही गुंतलो प्रपंचात, तुमची सेवा ना मुखात, अन्य न केली साधना, तुम्ही सोडून जाता स्वामी, आम्हा सारेच होईल कमी, कोण आम्हा परमधामी तुम्हा वाचून नेलं. कामधंदा सारा सोडून गोळा झाले भक्तगण, अखेर उगवे तो दुर्दिन जो का होता योजला. शाली वाहन शके अठराशे बहुधान्य संवत्सर खासे, बहुमुवार चैत्र कृष्ण पक्षे चतुर्थ प्रत उठ ठरलेले. मध्यान्ह समय तो येता स्वामी म्हणती श्रीपाद भटा, आता देहासी उठून बसता, करा म्हणती सत्वर. काके घालून हात ते समर्थ उठून बसवित, स्नेहळ नजरे सर्वां पाहत, केले मंद हास्य ते. विप्र भगव विप्र भगवद्गीता म्हणती, भक्त नाम गजर करती, पद्मासन घालून शेवटी ऊर्ध्वदृष्टी लाविली. सेवक पूजा आरती करती, स्वामी स्वामी भक्त म्हणती, तोच देहातून आत्मज्योती जाती झाली परलोका. निर्वाण काळी मुखातून खसखशी सम शुभ्रवर्ण निघाले भक्त निर्वाण काळी मुखातून खसखशी सम शुभ्रवर्ण निघाले फक्त तीन कण, जाता स्वामी निजधामा. दिव्य स्वामींची सुवर्णकांती भरल्या नेत्री भक्त पाहती, कंठी दाटून हुंदके येती, झाला एकच आक्रोश. माय बाप सोडून जाता जैसे दुःख होई चित्ता, राहिलो म्हणे जो तो एकटा तैसे भक्ता झाले. म्हणती आमची गुरुमाऊली आज आम्हा सोडून गेली, पोरकी दिन लेकरे झाली, आता कोण आम्हा संग. स्वामी आमचे आराध्य दैवत, तेच आमचे मायतात, स्वामीच आमची धनदौलत, नेली आज यमदूते. सर्वत्र झाला हाहाकार, आक्रोश करती नारी नर, वार्ता पसरे गावभर. स्वामी गेले निजधामा, अवघी अक्कलकोट नगरी बुडाली शोकसागरी. जाता जैसा जाता कृष्ण मुरारी बुडे द्वारका सागरात, कुणी कुणाला सावरावे, कुणी कुणा धीर द्यावे, सारेच निराधार होवावे ऐसे वाटे सकल जना. स्वामी वाचून निराधार आम्ही झालो सैरभैर. आता हा भवसागर कोण नेईल तारुणी, कोण प्रेमे जवळ घेईल, मागितले कोण देईल, इच्छा कोण पुरविल, माया जाता बाळाची स्वामी मायापाश आता कोण तोडील करील मुक्ता, भर नदीत बुडत असता कोण आता रक्षील, कुणास येईल आता करुणा, भक्त घन झाला दीनवाना, आता आमची करुणा सांगा कुणा येईल, काय अपराध आमचा घडला, कंटाळला का हो आम्हाला, चुकलो का स्वामी सेवेला, क्षमा मागते पुन्हा पुन्हा, स्वामी झालात का निष्ठुर, सांगा तुम्ही आमचे वर, आता जोडून या कर पाहू कोणा मुखाकडे, कोण करील आता सांत्वन, कोण म्हणेल आपला म्हणून, कोण शोक निवारण करील तुम्हा सांगा तुम्हीच, ऐशा परी शोक अपार. ऐशा परी शोक अपार अवघ्या नगरीत नारी नर करीत होती अनावर, सावरावे कुणी कोणा, असो जे भक्त होते विचारी, ते एकमेका सावरी सत्वरी, म्हणते आता कोटवरी, शोक ऐसा कराल, त्यांनी सांभाळले आजवर, आता होनी कर्तव्य तत्पर, समाधीचा करा विचार, विवेकाता राखुनी, राजा प्रजा सारे जन विवेक विचारास करुण, एकमेका सावरून लागले समाधी कार्यास, दिव्य विमाना पालखी केले, सुंदर आसन आत घातले, स्वामी रायाचे बैसवले, नेऊन त्या विमानी खांदी पालखी घेतली, मंगलवाद्ये वाजू लागली, भजनी मंडळी पुढे आली, चाले गजर नामाचा, गावोगावी वार्ता गेली, भक्त मंडळी धावत आली, प्रेमाश्रू न्हाऊ घातली, चरण कमळे स्वामींची, आले भक्तगण अपार, स्वामी नामाचा चाले गजर, भावपुष्प दृष्टी मार्गावर घालते भक्त प्रेमाने, जागोजागी होय औक्षण, भक्त घेती स्वामी दर्शन, स्वामी नामाचा गजर महान, जाऊन भिडे गगनास, ही स्वामींची मिरवणूक, सोबत असंख्य भक्त भाविक, चोळाप्पाची ग्रहणाजिक येऊन या ठेपले, श्री स्वामी इच्छेप्रमाणे, स्थान होते आधीच करणे, जेथ समाधी स्वामी कारणे, सारे पूर्ण नियोजित, मिरवणूक तेथे थांबली, स्वामी मूर्ती बाहेर काढली, षोडशोपचारे पूजा केली, ठेवली समाधी स्थानात, अलगद उचलून नेता आत, देह ठेवता समाधीत, पद्मासन जैसे का तैसे राहत, नाही ढळले जराही, स्वामी मुखी तेज अतुल, पाहती भक्त ते सकल, जणू सप्रमाण जणू सप्रमाण का स्वामी केवळ लावली असे समाधी, भक्त लोटांगण घालती, नामघोष गजर करती, चिना बसून समाधी करती, स्थानबंद ते दिव्य, धन्य धन्य अक्कलकोट, धन्य चोळाप्पा निवास श्रेष्ठ, जेथ विसावले स्वामी समर्थ, सकल भक्त कल्याणा. स्वामी समर्थ ऐशा परी चटका लावून गेले अंतरी, पूर्ण ब्रह्म ते दत्तावतारी, आले जे जग कल्याण, सगुण रूप जरी निमाले, चैतन्य रूपी व्यापून उरले, स्वामी अनुरेणुत भरले, पहा गोविंदने म्हणे, श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तु.
बरोबर आहे. श्री स्वामी समर्थ नामस्मरण एकमाळ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामींच्या गुरुलीलामृत सेवेमधील आज एक्कावन्नावा अध्याय. या एक्कावन्न अध्यायाची सेवा स्वामींच्या आशीर्वादानं, स्वामींच्या इच्छेनं आज आपण सर्वांनी सहभागी होऊन ही सेवा पूर्ण केली. स्वामींच्या कृपा आशीर्वादानं गेले पन्नास दिवस आणि आजचा एक्कावन्नवा दिवस ही गुरुलीलामृताची सेवा आपण सर्वजण करत आहोत. आपल्या सर्वांच्या आपण सर्वजण या सेवेमध्ये सहभागी होता त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. आणि या गुरुलीलामृत ग्रंथाचा उद्या बावन्नावा अध्याय, जो या ग्रंथाचा शेवटचा अध्याय असणार आहे अवतरणिकेसह, त्याचं उद्या वाचन सायंकाळी बरोबर सात वाजता होईल. त्यामुळं जास्तीत जास्त स्वामीभक्त सेवेकरांनी या उद्याच्या सायंकाळी सात वाजताच्या सेवेमध्ये सहभागी व्हावं ही आपल्या सर्वांना नम्र विनंती. तर स्वामी महाराजांनी जी समाधी अवस्था घेतली, समाधीचं नाटक केलं आणि हा देह ठेवला, त्याचं वर्णन आजच्या अध्यायामध्ये, कालच्या अध्यायामध्ये आपण तो पाहिलं आणि आजच्या अध्यायामध्ये की थोड्याशा आजाराचं निमित्त होऊन स्वामींनी आपला देह ठेवला, त्याचं वर्णन ह्या आजच्या एकावन्नव्या अध्यायामध्ये आपल्याला वाचायला मिळालं. तर स्वामींनी समाधी घेतली आणि चोळप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये त्यांची समाधी आहे. पण स्वामींनी देह ठेवल्यानंतर परत तिसऱ्या दिवशी ज्या ठिकाणी समाधी घेतली त्या ठिकाणाहून परत आवाज आला की हम गया नहीं जिंदा है. तर स्वामी कालही होते, स्वामी आजही आहेत आणि स्वामी उद्याही असणार आहेत. त्यामुळं आपण अशीच स्वामींची अखंड सेवा करत राहूया आणि आपल्या सर्वांच्याकडून जास्तीत जास्त स्वामींनी सेवा करून घ्यावी आणि त्यांच्या चरणाजवळ आपल्या सर्वांना जागा द्यावी हीच आपण स्वामींना विनंती करूया. आणि आजची झालेली सर्व सेवा महाराज आणि माऊलींच्या चरणी या ठिकाणी रुजू करूया आणि थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नीताताई श्री स्वामी समर्थ. घेतला काय?